नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाच तारखेला अंकमालिका हा धडा चालू केला होता. वर्ग आठवा एन एम एस पाच किंवा सहा मार्काला हा काय आपल्याला धडा आहे. तर तुम्हाला मी होमवर्कला काय गणित दिले होते, होमवर्क म्हणजे गृहपाठला काय दिले, काय गणित दिले होते, तर त्याचं विश्लेषण आता आपण बघू. तुम्ही सोडलेच नसते मला माहिती आहे, म्हणून मी काय करतो तुम्हाला सोडून दे सोडून देतो कशी उत्तर. आता बघा इथे चार आहे, आता इथे तुम्हाला इथे काहीच नाही दादा, हेचे ऑप्शन आहेत, ह्या प्रश्नाचे ऑप्शन, इकडे प्रश्न दिला, इकडे ऑप्शन दिले. आता बघ इथे चार आहे, इथे सोळा आहे, इथे छत्तीस आहे, चौसष्ट, शंभर. मग मी तुम्हाला म्हणलो होतो वर्ग आणि घन हे दोन गोष्टी पाठ पाहिजेत. आता बघ तुम्ही जर व्यवस्थित निहाळून पाहिलं चार सोळा छत्तीस चौसष्ट शंभर ते कोणत्या तरी संख्येचे वर्ग दिसतात. मग बघा मुलांनो दोनचा वर्ग किती आहे चार, अं, आणि चारचा वर्ग किती आहे सोळा, सहाचा वर्ग किती आहे छत्तीस, आठचा वर्ग किती आहे चौसष्ट, मग इथे किती दहाचा वर्ग किती आहे शंभर. इथे क्वेश्चन मार्क आहे मी रेश मारतो आपल्याला उतरलेला. बघा दोनचा वर्ग चार, चारचा वर्ग सोळा, सहाचा वर्ग छत्तीस, आठचा वर्ग चौसष्ट, दहाचा वर्ग शंभर. म्हणजे ह्या कोणत्या संख्याचा वर्ग आहे, समसंख्यांचा वर्ग आहे. मग दहा नंतर कोणती समसंख्या आहे बारा, मग बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस म्हणजे समसंख्यांचा वर्ग. मग एकशे चौवेचाळीस पुढे पहिलं ऑप्शन, आपलं ऑप्शन नंबर किती पहिलं उत्तर. ओके, आलं लक्षात. आता दुसरं उदाहरण एक दोन आठ अठ्ठेचाळीस तीनशे चौसष्ट. तुम्ही म्हणता बाप्पा लयच लमक वाढ, असं वाढलं की ते पट्टीत वाढतं. तुम्हाला मी सांगितलं होतं अंक मालिका पट्टी संख्या वाढते पट्टी. बघा इथे एक आहे, इथे दोन आहे. मग बघा एक गुणिले एक आला काय एक, ओके. पुन्हा एक गुणिले दोन, एक दोन दोन आले का, नाव बे चोक, इथे एक न गुणलं, इथे दोन ने गुणलं, इथे किती गुणायचं चार ने, बे चोक आठ आले का आठ. मग इथं आठ जशाला तसे गुणिले एक दोन चार, इथे किती येते सहा, आठ सक अठ्ठेचाळीस आले का अठ्ठेचाळीस, एस अठ्ठेचाळीस गुणिले इथं किती येतं सहा, इथं गुणिले आठ, आठ आठ चौसष्ट ला चार, हातच्याला सहा, आठ चौक बत्तीस, बत्तीस आणि सहा अडतीस, तीनशे चौऱ्याऐंशी, सॉरी हा आठ आठ चौसष्ट होतात, तीनशे चौऱ्याऐंशी आले का. मग लक्षात घ्या मुलांना गणित कसं केलं मी. आता तुम्हाला तुम्हाला कसं माहित, अरे पट्टीत वाढ ती पट्टीत दाद्या. मग बघ इथे एक आहे, एक गुणिले एक एक, एक गुणिले दोन दोन, दोन गुणिले चार आठ, आठ गुणिले सहा अठ्ठेचाळीस, इथे एक न गुणला, दोन न गुणला, चार न गुणला, सहा न गुणला, आठ न गुणला, म्हणजे दोन नी संख्या वाढली. मग इथे तीनशे चौऱ्याऐंशी गुणिले इथं आठ आले, इथे किती येईल दहा, मग तीनशे चौऱ्याऐंशी गुणिले किती करायचे दहा. मग दादा बघ तीनशे चौऱ्याऐंशी गुणिले दहा म्हणजे तीनशे चौऱ्याऐंशी डायरेक्ट घ्यायचे आणि ह्या एक शून्य देऊन टाकायचं, म्हणजे उत्तर किती आहे तीन हजार आठशे चाळीस. हे बघ, हे बघा म्हणजे क्वेश्चन मार्क म्हणून टाकतो, इथं किती येते तीन हजार आठशे चाळीस. याचं उत्तर किती आहे मुलांना पहिलं आलं लक्षात. चला अजून असे भरपूर उदाहरण पाहिजे. आता तिसरं गणित एक नऊ पंचवीस एकोणपन्नास एक्क्याऐंशी. आता जर तुम्ही निहाळून पाहिलं तर काय दिसतंय? संख्या दिसतंय तुम्हाला, पण वर्ग संख्या बघा, एकचा वर्ग किती आहे? एक. तीनचा वर्ग किती आहे मुलांनो? तीनचा वर्ग नऊ. पाचचा वर्ग किती आहे मुलांनो? पंचवीस. सातचा वर्ग किती आहे मुलांनो? एकोणपन्नास. नऊचा वर्ग किती आहे मुलांनो? एक्क्याऐंशी. बघा इथं आला इथं आला होता सम संख्यांचा वर्ग, इथं काय आला? विषम संख्यांचा वर्ग, म्हणजे वर्ग घन पाठ पाहिजे. मग बघा एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग तीनचा वर्ग नऊ, पाचचा वर्ग पंचवीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी. मग आता सम विषम संख्येत मग नऊच्या नंतर विषम संख्या कोणची? अकरा, कारण दहा सम संख्या. मग अकराचा वर्ग किती होते? एकशे एकवीस. ऑप्शन नंबर याचं इथं क्वेश्चन मार्क जागेवर रेष मारतोय आणि एकशे एकवीस याचं उत्तर पहिलंच आलं का? चला आता चौथं, तीन नऊ सत्तावीस एक्क्याऐंशी क्वेश्चन मार्क, क्वेश्चन मार्क जागे मी आडवी रेष मारतो आपल्याला उत्तर लिहायला. मग इथं तीन आहे, इथं नऊ आहे, इथं तीन, एक गुणिला तीन, तीन एका तीन, ओके, हे तीन कशाला तसे, पुन्हा तीन, तीन त्रिक नऊ, आले नऊ, ओ बघा ना पट्टीत वाढवली संख्या, त्याच्यानंतर हे नऊ जशाला तसे गुणिला तीन, नऊ त्रिक सत्तावीस. बघा एक गुणिला तीन तीन, पुन्हा तीन जशाला तसे घेतले, पुन्हा तीन निघून तीन त्रिक नऊ, हे नऊ जशाला तसे घेतले, पुन्हा तीन निघून नऊ त्रिक सत्तावीस, म्हणजे किती गुणायचं मुलांना? तीन या संख्येने गुणायचं. मग बघा नऊ त्रिक सत्तावीस, मग सत्तावीस गुणिले किती मुलांना? तीन, किती आले मुलांना? एक्क्याऐंशी. मग मला सांगा एक्क्याऐंशी गुणिले किती करायचे? फक्त तीन करायचे, जास्त करायचे नाही. तीन एका तीन आणि तीन आठ चोवीस, म्हणजे दोनशे त्रेचाळीस. पुढे ते बघा चौथं उत्तर दोनशे त्रेचाळीस. आलं लक्षात? पाच तारखेला आपण दिलेला होमवर्क, आता तुम त्या प्रश्नाचं तुम्हाला इथं विश्लेषण दिलं आहे. आजचा लगेच आपण एक्झाम्पल लगेच घेऊ आपण, ओके. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आताच काय पाहिलं होतं आपण, तुम्हाला पाच तारखेला दिलेला होमवर्क त्याचं विश्लेषण दिलं होतं तुम्हाला. आता टोटल अंक मालिकेचे दहा गणित झालं. आता हे किती? अरे एकच का अकरा, आता बारा तेरा आणि चौदा. आता अकरा बारा तेरा चौदा, आता आपण चार गणित लगेच बघणार आहोत. इथं तुम्हाला प्रश्न दिला, इथं त्याचे ऑप्शन दिलेत, बरोबर. आता चालायचं आपण काय करू, आन्सर बघू. आता बघा एक आलंय कॉमा शून्य कॉमा तीन कॉमा दोन कॉमा पाच कॉमा सहा. आता बघा एक जास्त आहे, शून्य कमी आहे, नंतर पुन्हा तीन जास्त आहे, दोन लहान आहे, पुन्हा पाच मोठी आहे, पुन्हा सहा त्याच्यापेक्षा मोठी आहे, म्हणजे कमी जास्त कमी जास्त क्रमाला ज्यावेळेस असं येतं त्यावेळेस काय करायचं, एक अंक सोडून द्यायचा. मग बघा मुलं, एक शून्य सोडून द्यायला आले तीन, नंतर दोन सोडून दिले आले पाच, मग सहा सोडून द्यायचे, मग इथं काय येईल मुलांनो सात. आलं लक्षात? ज्यावेळेस प्रश्नामध्ये कमी जास्त संख्या येईल त्यावेळेस काय करायचं, एक एक अंक सोडून द्यायचा. एक कॉमा शून्य सोडून द्यायला तीन, दोन सोडे पाच, सहा सोडे सात, उत्तर किती आहे सात. आलं लक्षात? असं करायचं, ज्यावेळेस कमी जास्त अंक होतील त्यावेळेस.
आता दुस बारावा गणित बघा, चार सोळा छत्तीस चौसष्ट. मग तुम्हाला काय लक्षात पाहिजे मुलांनो, वर्ग किंवा घन. मग बघा दोनचा वर्ग काय आहे चार, चारचा वर्ग काय आहे सोळा, सहाचा वर्ग काय आहे छत्तीस, आठचा वर्ग काय आहे चौसष्ट. तू म्हणता तू कसं कळत आहे, पाठ असले कळतं ना, आलं लक्षात? पाठ पाहिजे वर्ग, लगेच कळतं. दोन चार सहा आठ म्हणजे ह्या कोणत्या संख्या आहेत, समसंख्या आहेत. मग आठ नंतर समसंख्या कोणची आहे दहा. मग दहाचा वर्ग किती आहे मुलांनो शंभर. आलं लक्षात? हे पहिलं उत्तर. चला तेरावं, सहा सात अकरा वीस. संख्या कशा होत चालल्यात मुलांनो, वाढत चालल्यात. मग सहा आणि सात मध्ये कितीचा फरक आहे एकचा, म्हणजे सहा प्लस एक सात. त्याच्यानंतर सहा आणि अकरा मध्ये चारचा, म्हणजे सहा प्लस सात सॉरी सात प्लस चार अकरा, अकरा आणि वीस इथे किती आहे नऊचा. मग तुम्हाला एक चार नऊ कसं कळेल? आता दादा एक लक्षात घे, एकचा वर्ग किती होतो एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ. मग मला सांग इथं इथे किती मिळायला पाहिजे सोळा. का मिळायला पाहिजे? एक दोन तीन यांच्या वर्गामध्ये फरक आहे. मग इथे चारचा वर्ग किती आहे सोळा, वीस आणि सोळा किती येतं, मग वीस प्लस सोळा किती होते तर छत्तीस. मग इथं उत्तर आहे तुझं छत्तीस, ऑप्शन नंबर चार. ओके, आता चौदा गणित बघा, बारा बावीस बेचाळ बहात्तर. आता संख्या वाढत चालल्यात, मग फरक काढा. बारा आणि बावीस मध्ये किती फरक आहे दहाचा, कारण की बारा प्लस दहा किती होते बावीस, बावीस आणि बेचाळीस मध्ये किती वीसचा, बावीस प्लस वीस किती बेचाळीस, बेचाळीस आणि बहात्तर मध्ये कितीचा येतो तीसचा, बहा बेचाळीस प्लस तीस किती होते बहात्तर. मग एक लक्षात घ्या, दहा बारा प्लस दहा बावीस, बावीस प्लस वीस बेचाळ, बेचाळीस प्लस तीस बहात्तर, मग दहा वीस तीस, मग बहात्तर मध्ये किती मिळवायचे मुलांना चाळीस. मग बघा बहात्तर प्लस चाळीस किती झाले सात आणि चार अकरा, एकशे बारा. किती झाले एकशे बारा. ऑप्शन नंबर किती चार. ओके, आलं लक्षात? पुढच्या गणित लगेच बघू आपण. विद्यार्थी मित्रांनो आतापर्यंत आपण अंकमालिका किती गणित पाहिले चौदा. आता पंधरावा गणित बघा. बघा बारा सॉरी सहा बारा छत्तीस एकशे चौदा म्हणजे काय व्हायली पटीने वाढवले. मग बघा सहा गुणिले दोन, सहा दोन्ही बारा, बारा गुणिले तीन बारा त्रिक छत्तीस, छत्तीस गुणिले चार छत्तीस चौक एकशे चौवेचाळीस. जर क्वेश्चन मार्क आहे बघा मुलांना, तर मग एकशे चौवेचाळीस इथं दोन तीन चार, मग इथे किती गुणायचं पाच, मग एकशे चौवेचाळीस गुणिले पाच, पाच चौक वीस, वीस ला शून्य, हातच्याला दोन, पाच चौक वीस दोन बावीस ला दोन, हातच्याला दोन, पाच एक पाच, पाच दोन सात, सातशे वीस. किती नंबर? पहिलंच उत्तर सातशे. परत सांगतो, ह्या संख्या कशा झपाट्याने वाढाल्यात, दुपटीने वाढाल्यात. मग बघा सहा दोन्ही बारा, बारा त्रिक छत्तीस, छत्तीस चौक एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीस पाच सातशे वीस, पंधरा गुणिले. आता सोळा गणित बघा, आता सोळा गणित एवढं काही संख्या झपाट्याने वाढल्या नाहीत, थोड्या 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 आपण बघू. आता सात आणि नऊ किती? सात दोन म्हणजे सात प्लस दोन किती झाले? नऊ. नऊ प्लस तीन बारा, म्हणजे बारा आणि नऊ मध्ये तीनचा फरक. बारा प्लस पाच सतरा, सतरा आणि बारा मध्ये पाचचा फरक. सतरा प्लस सात किती झाले? चोवीस. आणि चोवीस प्लस अकरा किती होतात? पस्तीस. मग तुम्ही म्हणता सर इथं काय मिळवायचे म्हणजे आपलं उत्तर येईल. लक्षात घे बाळा, दोन तीन पाच सात अकरा या कोणत्या संख्या आहेत? मूळ संख्या. अंक मालिका धडा सुरू होतानीच मी तुला सांगितलं होतं मूळ संख्या, संयुक्त संख्या, समसंख्या पाठ पाहिजे. दोन तीन पाच सात अकरा या मूळ संख्या आहेत. मग काय करायचं, अकराच्या पुढची जी मूळ संख्या ती म्हणजे तेरा. मग पस्तीस आणि तेरा किती होतात मुलांना? अठ्ठेचाळीस. किती होतात? अठ्ठेचाळीस. ऑप्शन नंबर चार. ओके, आता सतरा गणित. तेरा सतरा पंधरा एकोणीस सत्तावीस सॉरी सतरा आता क्वेश्चन मार्क म्हणजे कमी झालं. आता कमी जास्त कमी जास्त व्हायला बघा. आता बघा तेरा आणि सतरा मध्ये कितीचा फरक आहे? जर मायनस जर केले आपण बरं किती कितीचा फरक आहे? प्लस चार. तेरा प्लस चार सतरा. आता इथे पुन्हा पंधरा आले, आता कमी जास्त झालं, मग इथं मायनस दोन जर केले तर पंधरा. त्याच्यानंतर इथं प्लस किती केले? चार. किती आले? एकोणावीस. मग पुन्हा किती केले? मायनस दोन केले सतरा. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का? प्लस चार मायनस दोन प्लस चार मायनस दोन. बघा तेरा प्लस चार सतरा, सतरा मायनस दोन पंधरा, पंधरा प्लस चार एकोणीस, एकोणीस मायनस दोन सतरा. मग बघा प्लस चार मायनस दोन प्लस चार मायनस दोन, मग इथे किती करायचे? प्लस चार, सतरा चार, सतरा मध्ये जर चार मिळवले तर किती झाले? एकवीस. ऑप्शन नंबर किती? एक. आलं लक्षात? चला आता अठरा गणित. तीन सात पंधरा सत्तावीस त्रेचाळीस त्रेसष्ट. आता तीन आणि सात मध्ये कितीचा फरक आहे मुलांना? चारचा. तीन प्लस चार सात, सात आणि पंधरा मध्ये कितीचा फरक आहे? आठचा. ओके, म्हणजे सात प्लस आठ पंधरा. पंधरा आणि सत्तावीस मध्ये किती फरक आहे? बारा. ओके, कितीचा? बारा. म्हणजे पंधरा प्लस बारा किती? सत्तावीस. सत्तावीस आणि त्रेचाळीस मध्ये कितीचा फरक आहे? बघावं लागेल. चार. अरे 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 कुठं चुकलं गणित. हा, कितीचा फरक आहे? सोळाचा. लक्षात घ्या सोळा. तुम्ही म्हणता कसं सत्तावीस प्लस सोळा किती झाले? त्रेचाळीस. मग लक्षात आलं तुमच्या? चार आठ बारा सोळा. मग याच्यामध्ये किती मिळाले? त्रेसष्ट ते वीस. त्रेचाळीस प्लस वीस किती झाले? त्रेसष्ट. म्हणजे त्रेसष्ट आणि त्रेचाळीस मध्ये कितीचा फरक आहे? वीसचा. मग बघा तीन प्लस चार सात, सात प्लस आठ पंधरा, पंधरा प्लस बारा सत्तावीस, सत्तावीस प्लस सोळा त्रेचाळीस, त्रेचाळीस प्लस वीस त्रेसष्ट. म्हणजे चार आठ बारा सोळा वीस. मग इथे किती मिळवायच्या मुलांना? कितीचा फरक म्हणजे चोवीस. मग त्रेसष्ट आणि चोवीस, तीन आणि चार सात, सहा आणि दोन आठ, किती आले? सत्याऐंशी. कुठे? ऑप्शन नंबर दोन. आलं लक्षात? आज इथेच थांबू आपण. दिलेल्या याचा अभ्यास करा. आता तुम्हाला लगेच मी काय करतो, होमवर्क देतो. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला आज किती अठरा गणिताचं पूर्ण विश्लेषण सांगितलं होमवर्क सगळं. तर आता एक उदाहरण नंबर एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस म्हणजे होमवर्क दिला बरं का. मी काय दिला तुम्हाला? होमवर्क दिलाय गणित एक एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस. म्हणजे तुम्हाला मी होमवर्क साठी किती गणित दिले तर पाच गणित दिले. उद्या तुम्ही सॉल्व्ह करा, नाही जर आले तर आपण पुन्हा परत याचं विश्लेषण पाहू. आलं का लक्षात? Okay, good night.